अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई, अशी स्वामींची कोणती प्रभावी सेवा आहे की ती सेवा केल्यानंतर आमचे सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. तर याच्यावर माझ्याकडे उत्तर म्हणजे स्वतः स्वामींनी सांगितलेली प्रभावी सेवा ही तु तुम्हाला आज मी सांगणार आहे. बघा, स्वामींनी प्रभावी सेवा कोणती सांगितली तर आपण स्वामी चरित्र वाचतो, त्यामध्ये चौदाव्या अध्यायामध्ये स्वामींनी त्यांची सेवा कशी करावी, काय करावी, त्या जी सेवा केल्याने ते महाराज प्रसन्न होणार आहे, त्यांना आनंद होणार आहे अशी सेवा, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. स्वामींनी स्वतः सांगितलंय की श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे या मंत्राचं स्मरण करा कंटिन्यू. तुम्ही काहीही करत असाल, कुठेही जात असाल, काही कुठलंही काम करत असाल, पण मनामध्ये श्री स्वामी समर्थ हाच मंत्र आपल्याला कंटिन्यू जपायचा आहे. आणि त्याचबरोबर स्वामी चरित्राचे तीन, सात किंवा तुम्ही संकल्पित करत असाल तर एक ते एकवीस असे अध्याय वाचून आपल्याला स्वामी चरित्राची ही सेवा करायची आहे. जो भक्त श्रद्धेने स्वामी चरित्राचे पठन मनन करेल त्याचे सर्व दुःख हे दूर करणार आहे, हा दिलेला स्वामींचा शब्द आहे. त्यानंतर महा मला एक कमेंट आली की ताई, आमच्या घरचे मला स्वामी सेवा करू देत नाही, माझी खूप इच्छा आहे स्वामी सेवा करण्याची, पण मग घरचे कोणी करू देत नाही. त्यांनी असंच सांगितलं आहे की त्यांना कोणीतरी की ते खूप कडक असतात, ते घरात आल्यानंतर उलटंच काहीतरी होतं, त्यांना मांसाहार चालत नाही, असं खूप काहीतरी सांगितलं, त्यामुळे त्यांना घरात सेवा करू देत नाही. ताई, तुम्ही काळजी करू नका, असे तुमच्यासारखे खूप सेवेकरी आहे. माझ्या पण जीवनात असे खूप खूप अनुभव आहे स्वामींचे. म्हणजे का बरं प्रत्येकाला आपल्याला हे फेस करावंच लागतं प्रसंग, त्यासाठीच तर स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. आपलं मन घट्ट, निशंक आणि निर्भर करून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. असं नाही की तूप खाल्ल्याबरोबर लगेच आपल्याला रूप येणार आहे, तर त्यासाठी ते रूप येण्यासाठी आपल्याला कंटिन्यू सातत्य हे ठेवावं लागणार आहे. स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य, तुम्ही एक करा, दोन करा आणि केले अकरा गुरुवार केले, एवढी सेवा केली पण आम्हाला काहीच फरक झाला नाही, असं नाही. तर खूप दिवस लागतात. आपले जे कर्म भोग आहे ते भोगण्यासाठी ही आपल्याला खूप दिवस लागतात. ती सेवा आपली त्यासाठी यूज केली जाते. तर ताई तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासारखे खूप ताई आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, तुम्हाला घरात नाही करू देत ना, महाराजांची स्थापना नाही करू देत, सेवा नाही करू देत ना, तुम्ही एकच काम करा, फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचे चालता उठता बसता तुम्ही जे काही काम करत आहात ते काम करता करता महाराजांचं फक्त हे नामस्मरण करा. बघा तुमच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होणार आणि जे लोक तुम्हाला आज अडवतात आहे स्वामींना घरी आणण्यासाठी तेच तुम्हाला उद्या महाराजांची मूर्ती, फोटो आणि सर्व स्वामी से सेवा घेऊन येणार आहे. हे माझा शब्द आहे तुम्हाला. असं नाही झालं तर बघा खूप महाराजांचे या षडाक्षरी मंत्रामध्ये खूप सामर्थ्य आहे, खूप खूप म्हणजे खूप. माझ्या जीवना म्हणजे महा मला महाराजांनी असं काही नाही की मी मागितलं आणि लगेच मला स्वामींनी दिलं, असं तर कधीच झालं नाही. महाराजां पण महाराजांनी माझ्या मी जे मागितलं ते मला कधीच दिलं नाही, पण माझ्यासाठी जे योग्य आहे ते स्वामींनी मला खूप खूप म्हणजे खूप दिलेलं आहे. जे योग्य आहे ते तेच. <clears throat> त्यामुळे आपल्यासाठी जे योग्य आहे ते महाराज नक्की आपल्याला देणार आहे. त्यामुळे कुठलंही टेन्शन न घेता आपल्याला सेवेला तर सुरुवात करा, सेवा तर करा, तुम्ही सातत्य ठेवा. लगेच तुम्हाला एक वर्षात लगेच येईन, दोन महिन्यात येईन, तीन महिन्यात येईन, एक महिन्यात येईन, पंधरा दिवसात येईन असं अनुभव नाही. तर कंटिन्यू मला मी सांगते, दोन हजार बाराला मी सेवेला सुरुवात केली होती. तर मी महाराजांपुढे खूप रडायची, खूप संकट होती, खूप टेन्शन होतं, खूप डिप्रेशन होतं, खूप खूप साऱ्या गोष्टी होत्या, खूप रडायची सेवा. पण माझं मी एक ठरवलं होतं, काही हो, कितीही संकट येऊ स्वामी, पण आता तुमची जी मी सेवा चालू केली आहे, तुमच्या सो तुम्ही माझ्यासोबत आहात हे मला माहीत आहे, तर ही सेवा मी बंद करणार नाही, खंड करणार नाही, असं म्हणाल मी माझ्या कणखरपणे सांगितलेलं होतं. काही हो, किती काही हो, मी माझी सेवा ही रोज करत होते, म्हणजे करतच होते. त्यानंतर महाराजांना मी दोन हजार बारा नंतर दोन हजार सोळा म्हणजे बारा तेरा चौदा पंधरा सोळा माझ्या मनासारखं होण्यासाठी <clears throat> मला पाच वर्ष लागले. म्हणजे माझ्या जे सात जन्माचे गुण, म्हणजे मी जे पाप केलं होतं ह्या जन्मी आपल्याला माहिती आहे आपण काय के करतोय, कसं करतोय हे सर्वांना माहीत आहे, पण मागच्या जन्मी आपण काय केलं हे आपल्याला माहीत नव्हतं. त्यामुळे महाराज साता जन्माचं पाप हे आपलं दूर करत असतात, आपले दोष दूर करत असतात. त्यामुळे खूप दिवस लागतात म्हणजे महाराजांची प्रचिती, म्हणजे महाराज काय आहे ते कळण्यासाठी. आणि महाराजांचं ज्याला सामर्थ्य कळलं ना ते महाराजांना कधीच सोडणार नाही. तुम्ही म्हणा. आणि स्वामींनी सांगितलं आहे की जो मानस पूजा करेल, प्रसंगी मानस पूजा करेल, त्याही त्याला पण मी साथ देतो. म्हणजे बघा, तुम्ही कधीच स्वामी चरित्र वाचलं नाही, स्वामींची सेवा केली नाही, पण तुम्हाला कोणीतरी सांगितलं आणि तुमच्यावरती खूप मोठं संकट आलं, त्यावेळेस तुम्ही श्रद्धेने भक्तीने महाराजांना आपल्या मनामध्ये आणलं आणि त्यांचं जर नामस्मरण केलं तर त्यावेळेस मदतीला महाराज नक्की म्हणजे नक्की धावून येणार आहे, म्हणजे येणार आहे. तुमच्या घरातले सर्व दोष हे दूर होऊन तुमचं जे संकट आलं आहे ते दूर होणार आहे. मी हे सांगत माझ्या मनाने सांगत नाही, मी तळमळीने अंतःकरणापासून तुम्हाला माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही महाराजांची सेवा करा, त्यांना सोडण्याचा कधीच विचार करू नका. जीवनात कितीही संकट असो, कितीही डिप्रेशन असो, काही असो, घरातले लोक कसे असो, ते सर्व एक वेळेस बाजूला ठेवायचं, पण माझी सेवा ही झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे. महाराज तुम्ही माझ्याकडून करून घ्या. आणि सर्वप्रथम आपल्याला तुम्ही जे म्हणता ना की मी अकरा पारायण केले, एकवीस पारायण केले, तर तुम्ही साप चुकीचे आहात, साप चुकीचे आहे. सर्वप्रथम तुम्ही जे म्हणता ना मी तो मी तुम ते काढून टाका. स्वामींनी माझ्याकडनं हे पारायण करून घेतले असा शब्द वाचा. करता करविता तूच एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. ज्या वेळेस अशी तुम्ही म्हणता त्यावेळेस महाराजांना खरंच खूप आनंद होत असतो. त्यामुळे महाराजांना सर्वस्व मानून आपल्या जीवनाचे चाल या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक स्वामी समर्थ महाराज आहे. त्यामुळे जीवनाचा सूत्रधार हे त्यांच्याकडे सोपून फक्त निष्काम भक्तीने भक्तिभावाने महाराजांची श्र सेवा करत राहा, तुम्हाला मेवा हे नक्की मिळणार आहे. महाराजांच्या आणि भक्तामधली जी दोर आहे ती आपली सेवेने आणि भक्तीने हे होत असते. महाराजांकडे एक टोक कायम धरलेलं असतं त्या दोरचं आणि आपल्याला ते दुसरं टोक आपल्याकडून सुटू द्यायचं नाही आहे. आपल्याला ही दोर घट्ट कर कशी होईल याचा प्रयत्न करायचा आहे. ही दोर घट्ट करायची असेल तर एकच उपाय आहे यावरती, तर खूप श्रद्धेने महाराजांचा जो मंत्र आहे तो आपल्याला रात्रंदिवस जपायचा आहे. बघा, असेच खूप छान छान महाराजांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकत असते. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराजांची सेवा ही निष्ठेने करत राहा. श्री स्वामी समर्थ.